आज गुरुवार 5 फेब्रुवारी रोजी नवीन पनवेल शहरातील प्रभाग क्रमांक 18, सेक्टर 1 एस मधील इंडस्ट्रियल एरिया परिसरात असलेल्या वसाहतीत अचानक लागलेल्या आगीत सात घरांचे संपूर्ण नुकसान झाले आहे. सुदैवाने ही घटना दिवसा घडल्याने कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र या आगीत सात कुटुंबांचे घरगुती साहित्य, दैनंदिन वापराच्या वस्तू तसेच शाळेत शिकणाऱ्या लहान मुलांचे शैक्षणिक साहित्य पूर्णतः जळून खाक झाले आहे. घटनेची माहिती मिळताच नवनिर्वाचित नगरसेविका सौ ममता प्रीतम म्हात्रे व ज्येष्ठ नेते प्रभाकर कांबळे यांनी तातडीने घटनास्थळी भेट देत परिस्थितीची पाहणी केली. आगीग्रस्त नागरिकांशी संवाद साधून त्यांनी नुकसानग्रस्त कुटुंबांचा आढावा घेतला.
गणेशनगरमध्ये दुपारी सात कुटुंबांचं घरं होती इथे, त्यांना आग लागलेली आहे आणि त्यांचं भरपूर नुकसान झालेलं आहे. पण नशिबाने कोणाला जीवितहानी झालेली नाही आहे. दिवसा आग लागल्यामुळे सगळे कामाला गेले होते, पण बऱ्याच जणांचे पैसे सुद्धा जाळले, म्हणजे त्यांचं आता काहीच उरलेलं नाही आहे. पण आपण आता महानगरपालिकेच्या मदतीनं त्यांना खाण्यापिण्याची सोय आणि भीम प्रेरणा संस्थेमध्ये राहण्याची सोय केलेली आहे. आणि आपण जे म्हात्रे चॅरिटेबल संस्थेच्या वतीनं पण त्यांना काही जराशी मदत केली आहे आणि मुलांच्या शालेय सगळं त्यांचं वस्तू पण सगळ्याच जळून गेलेल्या आहेत, तर त्याचं पण आपण त्यांना वह्या वगैरे देण्याचा पूर्ण प्रयत्न करत आहोत.